Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्यात खासगी रुग्णालयांची तपास करण्यासाठी आरोग्य विभागाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. यासाठी राज्यभरात जिल्हा स्तरावर पथकांची नियुक्ती करण्याचे आदेश आरोग्य विभागाने दिले. तपासणी करून आरोग्य सेवा आयुक्तांकडे अहवाल सादर करण्यात येणार असून त्यानंतर रुग्णालयांवर कारवाई केली जाणार आहे. राज्यातील खासगी रुग्णालयांकडून नियमांचे पालन होते की नाही याची तपासणी आरोग्य विभागाची पथके करणार आहे. आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर यांनी याबाबतचा आदेश काढलाय. या आदेशानुसार रुग्णालयांकडून वैद्यकीय आस्थापना कायद्यासह इतर नियमांचे पालन होते का याची तपासणी प्रामुख्याने केली जाईल. आरोग्य विभागाची पथके तपासणी करून नियमांचे पालन न करणाऱ्या रुग्णालयांची यादी एक महिन्यात सादर करतील. याचबरोबर रुग्णालयांना सुधारणा करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिला जाईल. एक महिन्यानंतर पुन्हा तपासणी करून आरोग्य सेवा आयुक्तांकडे अहवाल सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर या रुग्णालयांवर कारवाई करण्यात येईल. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नुकतीच पुण्यात आढावा बैठक घेतली. या बैठकीत खासगी रुग्णालय नियमांचे पालन करीत नसून आरोग्य विभागालाही जुना मत नसल्याचा मुद्दा उपस्थित झालाय. त्यावेळी राज्यातील खासगी रुग्णालयांची तपासणी करून कारवाई करण्याची सूचना आरोग्य मंत्र्यांनी केली होती. त्यानंतर आरोग्य विभागाने ही तपासणी मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेची जबाबदारी प्रत्येक जिल्हा रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा परिषदांमधील जिल्हा आरोग्य अधिकारी, महापालिकांचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांच्यावर देण्यात आली. पुण्यातील मोठ्या खासगी आणि धर्मादाय रुग्णालयांकडून नियमांचे उल्लंघन झाल्याचं दोन हजार तेवीस मध्ये आरोग्य विभागाने केलेल्या तपासणीत समोर आलं होतं. या प्रकरणी रुग्णालयांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यानंतर अद्यापपर्यंत या प्रकरणी कारवाई झालेली नाहीये. आरोग्य विभागाच्या नोटिसांना किती रुग्णालयांनी उत्तर दिले याची माहिती आरोग्य विभागाने जाहीर केलेली नाहीये. याचबरोबर नोटिसा दिल्यानंतर पुन्हा तपासणीसाठी मनुष्यबळ नसल्याचं कारण आरोग्य विभागाने अधिकारी सातत्याने देत आले. तपासणी नेमकी कशाची? खासगी रुग्णालयांनी दर्शनी भागात दरसूची लावली आहे का? जैव वैद्यकीय कचरा विल्हेवाट सुविधा सुरू आहे का? अग्निशमन दलाचे ना हरकत प्रमाणपत्र आहे का? पुण्यातील खासगी रुग्णालय: पुणे शहर आठशे पन्नास, पिंपरी चिंचवड सहाशे पंचवीस, पुणे ग्रामीण तीनशे पन्नास. तर अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.